प्रश्न आजपासून पहिली अधिसूचना निघाली आहे. पहिल्या टप्प्यातलं अर्ज भरायला आजपासून प्रारंभ होतो, तरी सुद्धा अद्यापही महायुतीत उमेदवारांची निश्चिती होत नाहीये. नेमकं चाललंय काय महायुतीत?
नाही, महायुतीत काही सुरू नाही. महायुती सगळं उत्तम चाललेलं आहे. महाविकास आघाडीत गोंधळ आहे. जे पत्र प्रकाश आंबेडकरांनी लिहिलंय खरगेजींना, त्याच्यामध्ये या सगळ्या या युतीतल्या महाविकास आघाडीतल्या समन्वयाचा खेळ खंडोबा कोण करतंय याचा स्पष्ट आरोप त्यांनी केलेला आहे. तर आमच्या महायुतीचा सगळे प्रश्न नाही आहे. आता सुधारणा राज ठाकरे साहेब येत आहेत, त्यांची माननीय आमचे नेते अमित भाईंची भेट झाली. आता जी काही जागा वाटप होईल, कारण शेवटी महायुतीमध्ये 4 पक्षात आहेत ना, वेळ लागतो थोडासा, पण मला वाटतं काही अडचण नाही आहे. जागा वाटप चांगली होईल, एक समन्वयाने काम चाललंय. दुर्दैवानं समोरच्या बाजूला महाविकास आघाडीमध्ये मात्र अलबेल नाही आहे, त्यामुळे आम्हाला त्यांच्या महाविकास आघाडीची चिंता कधीच नाही. आम्हाला महायुतीला मी म्हटल्याप्रमाणे आमचं उत्तम प्रकारे जागा वाटप होईल आणि मी काल शिर्डीमध्ये म्हटल्याप्रमाणे 45+ हे आमचं उद्दिष्ट आहे, ते आम्ही काढण्यासाठी आम्हाला निश्चितपणे यश मिळेल.